जिल्ह्याच्या नेत्या आणि गोकुळच्या संचालिका सौ शौमिका अमल महाडिक व खासदार धनंजय महाडिक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ अश्विनी विजय पाटील, भाजपा महिला जिल्हा चिटणीस व ग्रामपंचायत सदस्या नागाव, तसेच श्री विजय निवास पाटील, अध्यक्ष, शिवमूर्ती प्रतिष्ठापना सेवा फाउंडेशन नागाव व युवा नेते, विकास आघाडी नागाव.
कोल्हापूर शहरातील सर्व निसर्गप्रेमी समविचारी संस्थेंच्या मार्फत गेल्या 2 वर्षापासून कोल्हापूरमध्ये एक आगळं वेगळं प्रदर्शन आम्ही भरवत आलेलो आहे. अशा प्रकारचं कंदमुळाचं प्रदर्शन हे महाराष्ट्रात इतरत्र कुठेही भरवलं जात नाही आणि सलगपणे आम्ही तिसऱ्या वर्षी हे कंदमुळाचं प्रदर्शन भरवत आहोत. कंदमुळं ही अगदी ऐतिहासिक पौराणिक काळापासून माणूस अन्न म्हणून वापर करत आलेला आहे. पण अलीकडच्या आधुनिक जगामध्ये आपल्याला या कंदमुळांचा विसर पडलेला आहे. आपल्या भागामध्ये प्रामुख्यानं कोकण एरियामध्ये या कंदमुळांच्या बद्दलची फारशी माहिती नसली तरी थोडीफार माहिती आहे लोकांना. पण गोवा, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू या राज्यामध्ये मात्र समुद्रकिनारी राहणारे जे सगळे प्रदेशात राहणारे जे लोक आहेत, या सगळ्या लोक या कंदमुळांना ओळखतात आणि या कंदमुळांचा ते औषध म्हणून आणि त्याचप्रमाणे अन्न म्हणूनही वापर करतात. पण महाराष्ट्रामध्ये कंदमुळाच्या बाबत फारशी जागृती झालेली नाही. ही जागृती व्हावी, लोकांना कंदमुळांच्या बद्दलची माहिती मिळावी, हा एवढाच हेतू नाही आहे आमचा, तर शेतकऱ्यांनी या कंदमुळांची शेतामध्ये लागवड करून त्याचंही उत्पादन घ्यावं ही आमची इच्छा आहे. म्हणून यावर्षी आम्ही सलग तिसऱ्या वर्षी कंदमुळांचं प्रदर्शन भरवत आहोत. याच्यामध्ये जवळपास 100 कंदमुळं प्रदर्शनामध्ये मांडली जाणार आहेत. आता या 100 कंदमुळं जी आहेत ही सगळी महाराष्ट्रातली नाही आहेत. आम्ही कर्नाटक, तमिळनाडू, केरळ या भागातून सुद्धा काही कंदमुळं आणलेली आहेत आणि आपल्याकडे सुद्धा आजरा, गडहिंग्लज, त्याचबरोबर चंदगड या भागामध्ये जे नैसर्गिकपणे वाढणारे जी कंदमुळं आहेत ती सगळी आम्ही गोळा केलेली आहेत आणि गेली सलग 3 वर्ष आम्ही त्याच्यावर काम करतो आहे.
तर या कंदमुळाची लागवड केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग आहे की त्याच्यापासून रेसिपी कशी तयार करायची आहे, त्याचा अन्न म्हणून आपण वापर कसा करायचा आहे. तर गेली 2 वर्ष मोहन माने आणि आम्ही सर्वांनी मिळून हे कंद गोळा केले. पहिली 2 वर्ष आम्ही बाहेरून कंद आणून त्याचं प्रदर्शन भरवलं, पण सांगायला यावर्षी आनंद वाटतो की यावर्षी आम्ही बाहेरून फारसे कंद न आणता जे कंद आम्ही पूर्वी आणले होते त्याची लागवड केली, त्याच्या उत्पादनाचा पण अभ्यास केला आणि याच कंदांचं प्रदर्शन आज आपण 2 दिवसामध्ये कोल्हापूरमध्ये आयोजित करणार आहोत. आता लोकांना याच्याबद्दल आवड आहे, शेतकऱ्यांना आवड आहे. काही शेतकरी आता विचारतात की आम्ही सर लागवड करू का, तर त्याचं लागवड तंत्रज्ञान जे आहे ते सुद्धा आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, करतो आहे. आता दुसरा प्रश्न आहे की याचा अन्न म्हणून आपण वापर कसा करायचा, त्याच्यासाठी त्याच्यापासून अन्नाची निर्मिती कशी करायची आहे, डिशेस कशा वेगळ्या करायच्या आहेत, तर त्याचंही प्रात्यक्षिक यावर्षी आम्ही प्रदर्शनाच्या वेळी मांडणार आहोत. एक्स्पेशली कर्नाटकमध्ये जिथं याचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो, गोव्यामध्ये, तिथले काही लोक आम्ही निमंत्रित केलेले आहेत आणि ते लोक तुम्हाला सगळ्यांना रेसिपी सांगणार आहेत, म्हणजे कसं करायचं आहे ते, आणि त्याची चव चाखता यावी याच्यासाठी काही खाद्यपदार्थसुद्धा लोकांच्यासाठी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यांना या कंदांची लागवड करायची इच्छा आहे याच्यातले काही कंद, सगळे देऊ शकणार नाही आम्ही यावर्षी, तर त्यातले काही कंद आम्ही विक्रीसाठी सुद्धा ठेवणार आहोत. तर ही या प्रदर्शनाची आजची खासियत आहे यावर्षीची. याचबरोबर जवळपास 150 औषधी वनस्पती यासुद्धा आम्ही प्रदर्शनात मांडणार आहोत. गेल्या वर्षीसुद्धा जवळपास मला वाटतं 100 औषधी वनस्पती आम्ही ठेवल्या होत्या. याच्यामध्येही आम्ही ॲडिशन करून जवळपास 150 औषधी वनस्पतींच्या कुंड्या तयार केलेल्या आहेत आणि या सगळ्या माहितीसह त्याचे औषधी गुणधर्म काय, त्याचं बॉटनिकल नाव काय आहे, त्याला स्थानिक नाव काय आहे, याच्या सगळ्या माहितीसह ते सगळे चार्ट आणि त्या वनस्पती तिथं ठेवल्या जाणार आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की या वर्षीची अजून एक खासियत आहे. एक गोष्ट तुम्हा सगळ्यांच्या लक्षात आली असेल की दरवर्षी काहीतरी आम्ही ॲडिशन करत जातो, तर यावर्षी एक दुसरं ॲडिशन केलं गेलेलं आहे, ते म्हणजे फुलं पाखरांना आकर्षित करणाऱ्या वनस्पतींच्या कुंड्या तयार केलेल्या आहेत आम्ही. ह्या कशासाठी केलेल्या आहेत?
तर अलीकडच्या काळामध्ये माहीत आहे की विविध कारणामुळं फुलपाखरांची, मधमाशांची संख्यासुद्धा कमी होत चाललेली आहे. आणि ही फुलपाखरं किंवा मधमाशा परागी भवनामध्ये फार महत्त्वाच्या असतात. त्यामुळं परागी भवनावर जर परिणाम झाला तर त्याचा निर्मिती जी होते, त्याच्यापासून उत्पादन जे मिळतं त्याच्यावर पण फरक पडतो. म्हणून अलीकडं हा कन्सेप्ट आलेला आहे की मधमाशांची संख्या वाढवली पाहिजे, फुलपाखरांची संख्या वाढवली पाहिजे. आणि आपल्याला माहीत आहे की फुलपाखरं दिसायला अत्यंत अट्रॅक्टिव्ह असतात, त्यामुळं लोकांना त्याची आवड आहे. मधमाशांच्याबद्दल एक मानसिक भीती आहे थोडीशी आपल्याला. पण ही फुलपाखरं आपल्याला कदाचित माहीत असेल की ही फुलपाखरं काही ठराविक वनस्पतीपासून मध शोधतात आणि ती शोषून घेतल्यानंतर ही फुलपाखरं काही ठराविक वनस्पतीवर अंडी घालतात. म्हणजे त्याची नेक्टर शोषून घेणारी प्लांट वेगळी आहेत आणि त्याच्या आळ्या ज्या तयार होतात, अंडी घालणारी जी प्लांट आहे ती होस्ट प्लांट वेगळी आहेत. म्हणून आम्ही प्रदर्शनामध्ये नेक्टर प्लांट आणि होस्ट प्लांट ही दोन्हीसुद्धा प्रदर्शनामध्ये ठेवणार आहोत.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.